तुमचं नाव सांगा, तुमचं पद सांगा आणि आज उपोषणाची वेळ तुमच्यावर काय?
नमस्कार, मी प्रकाश लामखडे, पुणे जिल्हा आम आदमी पार्टीचा संघटक. या ठिकाणी मंचर उपजिल्हा रुग्णालयात गेले 2 वर्षापासून MD medicine doctor नाही आणि विविध विषयांवर आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून देखील या ठिकाणी वैद्यकीय प्रशासनात कोणतीही सुधारणा केली गेलेली नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सरकारचं आणि संबंधित प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी लक्षणिक उपोषण करण्यासाठी या ठिकाणी सलीम बशीर इनामदार आणि मी प्रकाश लामखडे आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने या ठिकाणी लक्षणिक उपोषणासाठी बसलेलो आहोत. त्यामध्ये आमची प्रामुख्याने काय मागण्या आहेत, त्यामध्ये पहिली मागणी अशी आहे की MD medicine doctor या ठिकाणी नाही आहेत. संबंधित रुग्णालयाला आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्यावर कार्यवाही झालेली नाही. त्यामध्ये 2 नंबरचा विषय असा आहे, रुग्णांना जाणीवपूर्वक औषधं नसल्याचे सांगण्यात येते व त्यांना खाजगी रुग्णालयात पाठवण्यात येते. मग जर रुग्णांना खाजगी रुग्णालयातच पाठवायचे तर सरकारचा किंवा सर्वसामान्य जनतेच्या कष्टाच्या पैशातून जो टॅक्स भरला जातो त्यातून एवढी मोठाले हॉस्पिटल उभारण्याची काहीच गरज नाही आहे, असं मला या ठिकाणी नमूद. आणि त्यामध्ये कधी कधी म्हणण्यापेक्षा बऱ्याचशा वेळा असं घडून आलेलं आहे की संबंधित डॉक्टर त्या ठिकाणी नसतात आणि लहान मुलांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये नेहमीच पाठवलं जातं. पेशंटला क्षुल्लक गोष्टींसाठी YCM पुन्हा किंवा पुणे या ठिकाणी ससून रुग्णालयामध्ये पाठवलं जातं. त्यानंतर रक्तलघवी सारख्या तपासण्या ह्या बाहेरील खाजगी लॅबमध्ये कराव्या लागतात, ही अतिशय शोकांतिका या ठिकाणी म्हणावी लागेल. त्यानंतर रुग्णालयाच्या परिसरातील असणाऱ्या रुग्णवाहिका यांची RTOच्या मार्फत तपासणी करण्यात यावी, ही देखील आमची त्या ठिकाणी मागणी आहे. उपजिल्हा रुग्णालयातील हक्क समिती बरखास्त करून नवी समिती स्थापन करावी व त्या समितीमध्ये आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष व या ठिकाणचे तालुका अध्यक्ष यांची त्या ठिकाणी नव्याने नियुक्ती करण्यात यावी, ही देखील आमची प्रामुख्याने मागणी आहे. सुविधा नसल्याकारणाने रुग्णांना जीव वाचवण्याकरता खाजगी रुग्णालयामध्ये जावं लागतं आणि मग जर आपण सांगतो की भारताचं उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल आहे, तर मग हा नुसता भिंतींचाच विकास आहे का? त्यामध्ये असणाऱ्या आरोग्य सुविधा कुठे आहेत? आणि या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत या ठिकाणी लक्षणिक काम या ठिकाणी करत आहोत आणि यापुढील काळामध्ये देखील आम आदमी पार्टी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांबाबत, मग त्यामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल किंवा रस्ते असेल, यामध्ये भरीव काम करताना आपणास पाहायला मिळेल अशी आशा व्यक्त करतो.
लाक्षणिक उपोषण.
करूनही जर कारवाई झाली नाही, मागण्या मान्य नाही झाल्या, तर पुढचं पाऊल काय असेल?
मग त्यानंतर आम्ही आता ज्यानंतर ज्या वेळेला चर्चा होईल त्या चर्चेमध्ये असं जर निष्पन्न झालं की कारवाई झाली नाही तर त्यानंतर आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.